खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांचं सांत्वन करण्यात आलंय. संतोष देशमुखांच्या हत्येचं राजकारण करू नये, देशमुख कुटुंबाला न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्यात. तर हा विषय राजकारणाचा नसल्याचं त्या म्हणाल्यात. अन्नत्याग करू नका, तुमची लढाई आम्ही लढू, खासदार सुप्रिया सुळेंनी ग्रामस्थांना हे आवाहन केलंय. बीडमधील गुंडगिरी थांबली पाहिजे, आंदोलन केल्यावरच आरोपींना पकडलं, आरोपींना फाशी होईपर्यंत माघार नाही असं ग्रामस्थांनी यावेळी खासदार सुप्रिया सुळेंसमोर आपली भूमिका मांडली.
या हत्या प्रकरणाची पारदर्शकपणे ही इन्क्वायरी झाली पाहिजे. पहिला मुद्दा म्हणजे ह्या त्यांना ज्यांनी हत्या केली त्यांना फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टमधून झाली पाहिजे आणि त्याचबरोबर खंडणी ज्यांनी मागितली किंवा ज्यांनी त्यांना मदत केली अशा सगळ्यांची इन्क्वायरी करून त्यांना ईडी सीबीआय लागलं पाहिजे. आणि कारण काय देशाचा कायदा येतो आणि सी डी आर सगळ्यांचे फोन हे सी डी आर सगळ्या महाराष्ट्राला सत्य हे बाहेर आलं पाहिजे. आणि जे कृष्णा आंधळे मिसिंग आहेत गेले दोन महिने झाले ते, ते सापडलेच पाहिजेत. असं कसं होईल की माणूस नुसता गायब झाला, असं शक्य तरी आहे का?
देशमुख हत्येसंदर्भात खासदार सुप्रिया सुळेंची भूमिका नेमकी काय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. वाल्मिक कराडच्या मागे ईडी कशी लागली नाही? तानाजी सावंतांचा मुलगा सापडतो मग आरोपी का नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. या सरकारला झोप कशी येते? वाल्मिक कराडची मस्ती कुणाच्या जीवावर आहे? कराड खंडणी मागत होता तर कारवाई का झाली नाही? आता ही लढाई महिलांनी हाती घ्यायला हवी. मी कुणाला भेटणार नाही, तडजोड करणार नाही. बीडमधील गुंडगिरी थांबली पाहिजे. सरकारकडून प्रत्येक दिवसाच्या कारवाईचा आढावा घेणार असं देखील खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या. सातही आरोपींचा सीडीआर मिळाला पाहिजे. तत्कालीन एसपी डीवायएसपींचे सीडीआर काढा. आरोपी कृष्णा आंधळेला अटक कधी करणार? आमचा फोन ट्रॅप होतो, आंधळेचा फोन ट्रॅप का होत नाही?